नमस्कार मित्रांनो, काल शपथविधी झाल्यावर 12 तास होत नाहीत तो देवेंद्र फडणवीसांनी पदाचा कार्यभार स्वीकारला, पहिली कॅबिनेट मीटिंग घेतली आणि मग 4 मुलाखती तरी दिल्या, कदाचित आणखीनही दिल्या असतील, पण मी 4 बघितल्या. यातलं एक समान सूत्र म्हणजे या मुलाखतीत चहा बिस्किट पत्रकारांना कुठेही थारा नव्हता. ठाकरे पवारांच्या पत्रकारांना कुठेही थारा नव्हता. चारी मुलाखती आघाडीच्या राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांना देण्यात आल्या आणि म्हणून मी विचार करत होतो की अशा प्रकारे मुलाखत द्यायचं कारण काय असावं. ती एक मला गोळी म्हणजे काय सुखसारक वटी चूर्णाला आता रामराम ती आठवते, सकाळी पोट टकाटक, म्हणजे त्या जाहिरातीची आठवण झाली की एका प्रकारे चहा बिस्किटांना आता रामराम हा मेसेज त्याच्यातनं देण्याचा प्रयत्न केला आहे. मी चारही मुलाखती जवळपास म्हणजे डबल स्पीडमध्ये पण चारही मुलाखती जवळपास संपूर्ण ऐकल्या. त्यातली एक अंजना ओम कश्यप आणि साहिल जोशी, कदाचित साहिल जोशीमुळे असेल, ती एक मुलाखत थोडीशी वगळता बाकी तिन्ही मुलाखती एकाच पॅटर्नवर होत्या. आणि चौथी मुलाखतही म्हणजे आजतकची मुलाखतही साधारणतः त्याच पॅटर्नवर होती, पण त्याच्यामध्ये एक अधिक चांगली व्हरायटी, अधिक चांगले प्रश्न त्याच्यामध्ये होते. पण बाकीच्या सगळ्या मुलाखती होत्या त्याची सुरुवात साधारणतः हे यश मिळालं ते कसं यश मिळालं, मग मी पुन्हा येईन परत येईन किंवा म्हणजे किंवा मैं सागर हूँ लौट के आऊंगा वगैरे त्याच्याबाबतचे प्रश्न झाले. मग त्याच्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना बोलवणं आलं होतं, बोलवणं होतं का नाही, ते आले का नाही, मग त्याच्याबद्दल त्यांनी उत्तरं दिली. त्याच्यानंतर सगळ्या मुलाखतीत साधारणतः हिंदुत्वाचा विषय आला, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे, मग तुमची कुठली घोषणा आहे, बटोगे तो रहोगे, बटोगे तो कटोगे तुम्हाला मान्य योगींसारखं का मोदींसारखं एक रहोगे तो सेफ रहोगे हे मान्य आहे, हा प्रश्न विचारण्यात आला. त्याच्यानंतर मग साधारणतः जे विषय त्याच्यामध्ये होते त्याच्यामध्ये भाजप आणि संघ, पुढचं उद्दिष्ट काय आहे, महत्त्वाचे प्रकल्प, महाराष्ट्रातली गुंतवणूक, धारावी पुनर्विकास प्रकल्प, म्हणजे प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य मुलाखतकारांना होतं, पण त्यातनं कोणता मेसेज गेला पाहिजे हा अजेंडा देवेंद्र फडणवीसांनी ठरवला होता. हे या सगळ्या मुलाखतीतलं समान सूत्र होतं आणि ते अतिशय महत्त्वाचं होतं, कारण 2014 ते 19 या काळात सरकार आपलं असलं तरी मीडिया दुसऱ्या तरी कोणाचा अजेंडा चालवत होती. मला खात्री आहे की देवेंद्र फडणवीस आता मराठी माध्यमांनाही मुलाखती देतील, पण ही मुलाखत पहिले दिली असती तर महायुतीपेक्षा अर्धे प्रश्न ठाकरे, पवार, अंधारे, संजय राऊत, मनोज जरांगे या विषयांवर विचारण्यात आले असते. महाराष्ट्राच्या हितासंबंधात, देवेंद्र फडणवीसांच्या भविष्यासंबंधात विषय मागे टाकून अशा गोष्टींची जास्त चर्चा झाली असती. आज मुंबई तकवर अंजना ओम कश्यपला दिलेल्या मुलाखतीवर चर्चा घडवून आणली जाते, हे त्यातल्या त्यात सगळ्यात सुखावणारं दृश्य आहे. अन्यथा काहीतरी विकृत पद्धतीने प्रश्न विचारणारे पत्रकार हे प्रश्न विचारत असते आणि याचा अर्थ पहिल्या दिवशी तरी असं वाटतंय की देवेंद्र फडणवीसांनी सूत्र आपल्या हातात घेतलेली आहेत. सूत्र आपल्या हातात घेतली आहेत, त्याच्यावरनं आठवलं, हा विषयही त्याच्यात होता की शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद कसं स्वीकारलं, त्याच्या मागे काय झालं. कारण ह्या सगळ्या मराठी पत्रकारांचा जर तुम्ही विश्वास ठेवला असतात तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणारच नव्हते, शिंदेंनाच मुख्यमंत्रीपद दिलं जाणार होतं, मग गृहमंत्रीपद शिंदेंनाच दिलं जाणार होतं, ते पण फडणवीसांनी एका प्रकारे स्पष्ट केलं. आणि जे जे प्रश्न म्हणून म्हटलं त्यातल्या काहींनी लगेच खाल्ल्या मिठाला जागून मग विरोधी पक्षांना विरोधी पक्षनेतेपद दिलं जाणार आहे की नाही, तर या सगळ्या गोष्टींना देवेंद्र फडणवीसांनी अतिशय चतुराईने बगल दिली की हा निर्णय पक्षाचा नसतो, हा निर्णय विधानसभेच्या अध्यक्षांचा असतो. तर विधानसभेचे अध्यक्ष कोण, त्यांचा निर्णय काय, या सगळ्याची अजून उत्तरच माहिती नाही आहेत. आणि त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे या सरकारचा माध्यमांशी संवाद साधण्याचा अजेंडा थोडा वेगळा असावा. मी असं म्हणत नाहीये की चहा बिस्किट पत्रकारांना मुलाखती दिल्या जाणार नाहीत. मला खात्री आहे पुढच्या 2-4 दिवसात मराठी वाहिन्यांनाही मुलाखती दिल्या जातील, पण या मुलाखती दिल्या जाण्याच्या आधी मुलाखतीतून काय बाहेर यायला पाहिजे ते बाहेर आणण्याचं काम हिंदी वाहिन्यांनी, आणि बऱ्याचशा हिंदी वाहिन्या एखादा अपवाद वगळता पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रवाद या सगळ्या गोष्टी उचलून धरणारे आहेत. त्यामुळे अनेकदा असं होतं की एकाच वाहिनीचं हिंदी चॅनल राष्ट्रीय विचारांचं असतं आणि मराठी चॅनल एकदम उलट्या विचारांचं असतं. विचारधारा नसली तरी ठाकरे पवारांचं हित सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे. ती पालखी खांद्यावर घेऊन पुढे जात राहणं आपलं कर्तव्य आहे. या आविर्भावात हे पत्रकार वागत असतात आणि त्यामुळे अजेंडा आता सेट झालेला आहे. आता 2 दिवसांनी त्यांना चान्स दिला तरी काहीतरी विकृत प्रश्न विचारून, वाकडे तिकडे प्रश्न विचारून, उगाच त्याच्यातनं काहीतरी वाकडे तिकडे अर्थ काढण्याची क्षमता आता खूप कमी झालेली आहे. याच्यामध्ये जे प्रश्न लोकांना अपेक्षित होतं, हे अपेक्षित होतं कारण आता नवीन प्रकारच्या लावालाव्या कशा प्रकारे करायच्या, मग फडणवीस आणि योगी यांच्यामध्ये स्पर्धा आहे का, फडणवीस आणि अमित शाह यांच्यामध्ये स्पर्धा आहे का, मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदानंतर केंद्रातलं पद कधी घेणार, हे जे सगळे प्रश्न आहेत त्याच्यातनं एक लावालाव्या निर्माण करता येणं. दुसऱ्या प्रकारचे प्रश्न म्हणजे महायुतीतच कशा प्रकारे आंतरविरोध आहेत. कोणीतरी टाकलं, आज मी बघतो TV9वर बातमी, आत्ता हा व्हिडिओ करण्यापूर्वी 2 मिनिटात बातमी होती की एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचं फेसबुक पेज का ट्विटर हँडल काहीतरी फॉलो केलं, महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप. आता उद्धव ठाकरेंचं फेसबुक पेज <laughs> एकनाथ शिंदेंच्या फेसबुक पेजनी फॉलो केलं, यात महाराष्ट्राच्या राजकारणात काय भूकंप आला? म्हणजे जो ज्वालामुखी कधी बाहेरच आला नाही, जो निद्रिस्त ज्वालामुखी आहे, ज्वालामुखी आहे का नाही याची पण शंका आहे, पण जो निद्रिस्त आहे त्याच्यातनं असा कोणता लावारस बाहेर येणार आहे? पण म्हणून म्हटलं की अशा बातम्या कशा प्रकारे पिकवायच्या, ज्यांनी या 2019 साली काय झालं त्याच्यावर मोठी रसभरीत पुस्तकं लिहिली, असेच सूर्यवंशी पत्रकार हा अजेंडा सेट करताना दिसत आहेत. काल त्यांनी म्हणे पुडी सोडली होती की एक अजूनही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार नाहीत, बहुतेक ती परवा सोडली होती. मग ते झाल्यावर पुडी सोडली की अजूनही शिंदे शपथ घेणार नाहीत. मग ते झाल्यावर सांगितलं की शपथ घेतील पण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाही. मग सांगितलं उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील पण अमुक हे करणार नाहीत. कारण हा सगळा अजेंडा चालवत लढत राहायचं हे त्यांचं काम आहे. लाडक्या बहिणीबाबतही आता सुप्रिया सुळेंनी हा प्रश्न उपस्थित केलेलाच आहे. आता यांचं हे लोक कामाला लागतील की 2100 रुपये कधी जमा होणार.
किंवा मग मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, कारण का तर स्क्रुटिनी होणार आहे. म्हणून म्हटलं की याबाबत अधिक सावध भूमिका घेतली, अधिक डोळस भूमिका घेतली, आपल्याला लोकांपर्यंत काय पोचवायचं आहे त्याचा विचार करून मग माध्यमांशी बोललं तर या गोष्टी सुटण्यासारख्या आहेत. आज देवेंद्र फडणवीसांनी ज्या 4 मुलाखती दिल्या, रिपब्लिकला दिली, आजतकला दिली, ABPला मेघाप्रसाद त्यांना दिली, नेटवर्क 18ला अमिष देवगण त्यांना दिली. म्हणजे याच्यामध्ये मराठी पत्रकारांना एक साहिल जोशीचा अपवाद वगळता, साहिल जोशी पण आधी आजतकसाठीच काम करायचे, एकाही मराठी पत्रकाराला ही दिली नाही. हा एक संदेश आहे ते समजा. याचं कारण ही अजेंडा पत्रकारिता महाराष्ट्रात गेली 10 वर्ष चालू होती. सुरुवातीच्या काळात ब्युरोक्रसी, भाजपचं सरकार आल्यावर 15 वर्ष आघाडीची सवय झालेली असल्यामुळे ब्युरोक्रसी ऐकत नव्हती. मग सचिव आणि वरिष्ठ अधिकारी ऐकायला लागले तर कनिष्ठ अधिकारी ऐकत नव्हते, ते ऐकायला लागले तर पत्रकार, खास करून स्थानिक पत्रकार आपला अजेंडा चालवत होते. पण आताचं जे बहुमत आहे त्याच्यात ही सुवर्ण संधी आहे की आपला अजेंडा काय आहे तो ओळखणं, तो पुढे रेटणं आणि आपला अजेंडा रेटताना हे जे सगळे महाराष्ट्राचं राजकारण आणि महाराष्ट्राचं समाजमन कलुषित करणारे, उपद्रव तयार करणारी जी पत्रकारिता आहे तिला तिची योग्य जागा दाखवणं. म्हणून म्हणलं ती सुखसारक वटी का काहीतरी जाहिरात आहे की सकाळी पोट टकाटक चूर्णाला आता रामराम, तसं चहा बिस्किटांना थोड्या काळासाठी रामराम, त्यांनाही मुलाखती दिल्या जातील हे मी 100% सांगतो. चहा बिस्किट पत्रकारांना मुलाखती दिल्या जातील, पण अजेंडा ठरवणं त्यांच्यासाठी आता आणखीन अवघड झालेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.